अकोट तालुक्यातील 73,072 शेतकरी अर्थसहाय्यासाठी पात्र, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी शंकर किरवे यांची माहिती. गत खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादकांना अर्थसहाय्य ई पीक पाहणी केलेल्यांना मदत मिळणार आहे. पात्र शेतकऱ्यांच्या याद्या ग्रामपंचायत स्तरावर प्रसिद्ध होणार आहेत. कृषी विभागाने 2023 मधील खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना 0.2 हेक्टरपेक्षा कमी क्षेत्रासाठी सरसकट 1000 रुपये व त्यापुढील क्षेत्रासाठी प्रति हेक्टर 5000 रुपये आर्थिक मदत मिळण्यासाठी प्रस्ताव मान्य केला आहे. त्यात जिल्ह्यातील 2,16,420 कापूस उत्पादक आणि 3,68,918 सोयाबीन उत्पादक शेतकरी पात्र आहेत. ही एकूण आकडेवारी 5,85,338 आहे. त्यानुसार अकोट तालुक्यातील 51,727 कापूस उत्पादक व 21,345 सोयाबीन उत्पादक असे एकूण 73,072 शेतकरी पात्र आहेत. पात्र शेतकरी बांधवांच्या याद्या तालुका कृषी अधिकाऱ्यांकडे सोपविण्यात आल्या असून ग्रामपंचायतींच्या सूचना फलकावर लावण्यात येत आहेत. संबंधित शेतकऱ्यांनी तात्काळ कागदपत्रे कृषी सहाय्यकाकडे द्यावीत, असे आवाहन जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी शंकर किरवे यांनी 13 ऑगस्ट रोजी सायंकाळी 7 वाजता प्रसिद्धी पत्रकाद्वारे केले आहे.